नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे आई ही कविता. ही कविता यशवंत पेंढारकर यांनी लिहिलेली होती. आम्हाला इयत्ता सातवीला होती, तुम्हाला कितवीला होती ती सांगा आणि तुम्हाला आमच्या कविता आवडतायत की नाही तेही कमेंटमध्ये मेन्शन करा. कविता अशी होती. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणा कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विना का आम्हास नाही आई. येशील तू घराला परतून केव्हा गे, दवडू नको घडीला ये ये निघून वेगे. हे गुंतले जीवीचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, ये राग वयाही परी येई येई वेगे. कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मोरपंख इन्स्टा I डीला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.